नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण Indian Post Office requirement दोन हजार चोवीसमध्ये याच्यामध्ये वॅकन्सी निघालेल्या आहे. तर मित्रांनो, ही वॅकन्सी कशाबद्दल आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला कमेंट नक्कीच करा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला पण नोटिफिकेशन येऊन जातील आणि बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये डाक विभागमध्ये एक नोकरीची संधी निघालेली आहे. तर मित्रांनो, याच्याबद्दल काही माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, ही डाक विभागमधली भरती जी आहे ना, ती फक्त दहावी पास पास स्टुडंटसाठीच आहे. तर याच्यामध्ये दहावी पास वाले अप्लाय करू शकता. तर याच्यासाठी एज एज क्रायटेरिया आहे अठरा ते सत्तावीसपर्यंत एज क्रायटेरिया आहे. आणि याच्यामध्ये टोटल बघू शकता आता. तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला फक्त दहावी पासच गरजेचं राहणार आहे. तर याची अर्ज करण्याची शेवटची शेवटची तारीख आहे एकोणीस डिसेंबर. आणि आणि याच्यामध्ये वयमर्यादा तुम्हाला अठरा ते सत्तावीसच राहणार आहे. आणि याच्यासाठी वॅकन्सी आहेत नंबर ऑफ. तर मित्रांनो, याच्यासाठी टोटल दहा अशा वॅकन्सी आहेत. तर ह्याच्यासाठी अर्ज करण्यासाठी पत्ता मी तुम्हाला काही स थोड्या वेळात सांगणार आहे. नोकरीचं ठिकाण आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्ज ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला सादर करायचा आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे, तर याचं नोकरीचं ठिकाण राहणार आहे हरियाणामध्ये. हरियाणा स्टे सगळीकडे हरियाणा लोकेशनमध्ये कुठे पण इथे हे लोकेशन राहणार आहे. तर मित्रांनो, इथे या पद न पद पोस्टमनसाठी पदाचे नाव कोणतं आहे, तर इथे तुम्हाला कर्मचारी कार चालक म्हणून तुम्हाला ही वॅकन्सी राहणार आहे. तर आवश्यक शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे, दहावी पास किंवा त्याच्यानंतर तुम्हाला तीन वर्षाचा ड्रायव्हिंगचा अनुभव असणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे बघू शकता तुमचं व एज क्रायटेरिया दिलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला वेतन किती भेटणार आहे, तर मित्रांनो तुम्हाला एकोणीस हजार एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार रुपयापर्यंत एवढं तुम्हाला वेतन इथे भेटणार आहे. तसेच मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन पद्धतीने आहे. तुम्हाला मी पत्ता देतो. अर्ज करण्याची सुरुवात एकोणीस नोव्हेंबरपासून सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अर्जाची शुल्क अर्जाचे शुल्क तुम्हाला मी पी डी एफमध्ये सांगणार आहे किती. तर तर मित्रांनो, अर्ज करण्याची शेवटची तारीख एकोणीस डिसेंबर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर आवश्यक त्या माहिती, आवश्यक कागदपत्र त्यासोबत जोडायचे आहे आणि सर्व अर्ज करताना तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थितपणे भरायची आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. अर्जाची करण्याची लिंक किंवा तुम्हाला पत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, पत्ता आहे मुख्य पोस्टमास्टर जनरल, हरियाणा संकुल, अंबा अंबाला येथे अर्ज सादर करायचा आहे. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने P D speed post through तुम्हाला अर्ज पाठवून द्यायचा आहे. तर मित्रांनो, संपूर्ण अर्जाची पी डी एफ जर तुम्हाला रीड करायची असेल तर मित्रांनो, तर इथे तुम्हाला मी आपल्या टेली टेलिग्राम बॉक्स किंवा आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या लिंक बॉ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही सर्व माहिती आवश्यक रीड करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.